अज्ञात वाहनाच्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणात अज्ञात वाहन चालकाविरोधात Vaijapur पोलिसात शनिवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल मच्छिंद्र नांगरे, वय 30 वर्षे, राहणार महालगाव असे या घटनेतील मयत तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार अमोल हा त्याच्या बहिणीला भेटून गंगापूर रोडने महालगाव येथे आपल्या दुचाकी क्रमांक MH 20 GJ 7538ने जात असताना घायगाव पाटीजवळ अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात अमोल हा गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णवाहिकेच्या मदतीने Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तेथे प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र रात्री 10 वाजेच्या सुमारास उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात राजेंद्र लक्ष्मण डहाके, वय 41 वर्षे, राहणार वीरगाव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात Vaijapur पोलिसात शनिवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.